राज्यातील शाळांमध्ये मराठी भाषा अनिवार्य असून हिंदी ही पर्यायी भाषा आहे, असा पुनरुच्चार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केला. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या सरकारनंच त्रिभाषा संदर्भात नामवंत शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या अध्यक्षतेखालील तज्ज्ञांच्या अठरा सदस्यीय समितीचा अहवाल स्वीकारला होता. त्याला मंत्रिमंडळानं मान्यता देखील दिली होती, हे मुख्यमंत्र्यांनी सप्रमाण मांडलं. एक उपगट उद्धव ठाकरे सरकारनं निर्माण केला, त्यात इंग्रजी आणि हिंदी भाषा ही इयत्ता पहिलीपासून लागू करावी ही शिफारस करण्यात आली आणि याला देखील महाविकास आघाडी सरकारनं मंजुरी दिली. विशेष म्हणजे या उपगटात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे विजय कदम देखील होते, असं ते म्हणाले. या समितीचा अहवाल स्वीकारताना या शिफारसी मान्य नाहीत असं उद्धव ठाकरे सरकारनं कुठेही म्हटलं नाही, हे मुख्यमंत्र्यांनी अधोरेखित केलं. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारनंच स्वीकारलेल्या त्रिभाषा सूत्राला आता त्यांचा विरोध का, असा सवाल मुख्यमंत्र्यांनी केला. मात्र महायुती सरकारनं शासन आदेश काढून मराठी भाषा सक्तीची केली आणि तिसरी भाषा म्हणून हिंदीसह कोणतीही भाषा शिकता येईल याचा पर्याय दिला. त्यामुळे पहिलीपासून हिंदी सक्तीची नाही असं त्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलं. तिसरी भाषा पहिलीपासून सक्तीची नाही, पहिली दोन वर्ष केवळ बोलणं शिकवलं जाईल असं त्यांनी सांगितलं. डॉक्टर आंबेडकरांनी देखील हिंदी भाषा शिकण्याचा पुरस्कार केला होता असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मराठी भाषेचे कैवारी असल्याचा दावा करणाऱ्या विरोधकांच्या आजच्या पत्रात व्याकरणाच्या चोवीस चुका असल्याचा टोला त्यांनी लगावला. या अधिवेशनात विरोधकांच्या कोणत्याही मुद्द्यावर चर्चा करायला सरकारची तयारी आहे, सरकार पळ काढणार नाही असं ते म्हणाले.